आत्महत्येचा इशारा देताच माजी सैनिक अनुरथ वीर यांना बीड ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले. आज सव्वीस जानेवारी रोजी रविवारी दुपारी बारा वाजता देखील ते पोलिसांच्या ताब्यात होते. बीड येथील रेल्वे स्टेशनला भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे अशी मागणीसाठी अनुरथ वीर हे गेली काही दिवसापासून मागणी करत आहेत. मात्र यासाठी त्यांनी धरणे आंदोलन देखील केले आहे. मात्र सव्वीस जानेवारीला जर हे नाव न दिल्यास आपण आत्महत्या करणार आहोत असा देखील इशारा पोलीस व जिल्हा प्रशासनाला माजी सैनिक अनुरथ वीर यांनी दिला होता. त्यावेळी आज रविवारी लवकरच बीड ग्रामीण पोलिसांनी माजी सैनिक अनुरथ वीर यांना ताब्यात घेतले. आज दुपारी बारा वाजता देखील ते पोलिसांच्या ताब्यात होते.